लागा आम्हाला पैसे किती देतो तुला?
अरे देतो की दादा, कशा टेन्शन घेतो? उद्या दहा वाजता तुला शंभर टक्के पैसे देतो.
किती लागा? सकाळच्या दहा वाजले की लागा आता.
आम्ही सकाळी दहा नव्हतं, रात्री दहा म्हणलेलं. रात्री दहा वाजता येऊ नका, दुपारच्या तीन वाजता ये. आला बाहेर लागा दादा, फुल टेन्शन द्यायला आलेलं पैशासाठी.
अरे किती रुपये घेतले त्याला तू?
आता तीनशे रुपये घेतले.
आणि कधी बोलवलं त्याला?
दुपारी तीन वाजता.
घेतलं त्याला तुझं आणि त्याकडून दोनशे रुपये देतो तुला काढून मी आणि तुझी मस्त पार्टी बिर्टी करू आपण.
हा.
बरोबर ते त्याला बरोबर मी हँडल करतो मी.
बर.
चल, हे आज जा, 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 जा. दाद्या, किती पैसे आहेत तुझं?
तीनशे.
आहे ना, ऐक पम्या, तीनशे रुपये घेतलेत ना, ऐक, अजून दोनशे रुपये देतो. ग्राउंड फिगर कर ना, पाचशे रुपये. तीनशे रुपये मी आहे ना, देतो ना तुला. काय कर माहिती आहे का, अजून दोनशे रुपये दे मला, दोनशे रुपये दे. तू नंतर ये, तुला मी देतो पाचशे रुपये. त्याला मागायचं पैसे, कुणाला मागायचे पैसे? मला मागायचे. अजून दोनशे रुपये देतो, राऊंड फिगर कर, पाचशे रुपये लेवल करून तुला पाचशे रुपये देतो, मग मी देतो. काय टेन्शन घेतो एवढं तू? दे अजून दोनशे रुपये तू.
हम्म.
अजिबात टेन्शन घेऊ नको दाद्या पैशाचं. मी आहे ना, मी असताना अजिबात पैसे टेन्शन घेऊ नको. तू काय कर, जावा तुम्ही आता, शंभर टक्के मी देतो पैसे, बस जावा तुम्ही आता.